जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
कणकवलीमध्ये आज दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्रीचं औचित्य साधून माऊली मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या उपस्थितीत कणकवली बसस्थानक येथे कुणकेश्वर यात्रेत सहभागी होण्यासाठी एस टी बसने प्रवास करणाऱ्या यात्रेकरूंना पाणी वाटप करण्यात आले. यावेळी माऊली मित्र मंडळ व संलग्न मित्र मंडळाचे सल्लागार दादा कुडतरकर, संजय मालणकर, सुभाष उबाळे, आगार व्यवस्थापक अजय गायकवाड, माऊली मित्र मंडळाचे पदाधिकारी व सदस्य अविनाश गावडे, भगवान कासले, प्रभाकर कदम, बाबूराव घाडीगावकर, सईद नाईक, संदीप गोळवणकर यांच्या हस्ते पाणी वाटप करण्यात आले. यावेळी दादा कुडतरकर यांनी माऊली मित्र मंडळाचे नानाविध कार्यक्षेत्रात सतत कार्य सुरूच असते, त्याचप्रमाणे आज हा महाशिवरात्रीच्या निमित्ताने कुणकेश्वर यात्रेला जाणाऱ्या भाविक भक्तांकरिता पाणी वाटप करण्याचे कार्य कौतुकास्पद असून संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर, संजय मालणकर यांचे माऊली मित्र मंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांच्याबद्दल गौरवोद्गार व्यक्त केले. आधारस्तंभ अशोक काका करंबेळकर, सर्व सल्लागार यांच्या संकल्पनेतून माऊली मित्र मंडळ व संलग्न मित्र मंडळाच्या पदाधिकारी व सदस्य यांच्या सहकार्याने आम्ही सर्वच क्षेत्रात कार्यरत आहोत, असे राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी मनोगत व्यक्त केले. कणकवलीतीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या संघटनांनी अशा वेगवेगळ्या प्रकारे कार्य केले तर आपल्या गावचा किंबहुना महाराष्ट्र राज्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, असेही ते म्हणाले. एस टीचे आगार व्यवस्थापक अजय गायकवाड, स्थानक प्रमुख प्रदीप परब, बीजी चव्हाण, सदानंद नांदोसकर, उमेश बोबाटे, बाबू मुळदेकर, दशरथ साटम, सर्व वाहतूक नियंत्रक, चालक सचिन मर्ये, वाहक उमेश चौगुले, चालक लहू वाळके, वाहक सतीश माने आदी उपस्थित होते. वाहतूक नियंत्रक उमेश बोबाटे यांनी माऊली मित्र मंडळाचे हा उपक्रम राबविल्याबद्दल कौतुक केले व आभार व्यक्त केले. तसेच चालक, वाहक, समस्त कुणकेश्वर यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंनी देखील समाधान व्यक्त केले.
सन्मान्य पेडणेकर साहेब सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय संजय मालणकर, या ठिकाणी उपस्थित असलेले एस टीचे सर्वच पदाधिकारी, कर्मचारी, उपस्थित सर्वच प्रवासी यांना कुणकेश्वर यात्रेच्या निमित्ताने इथे शुभेच्छा देण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. आणि जे जे प्रवासी या ठिकाणी कुणकेश्वर यात्रेला जाणार आहेत त्यांना माऊली मित्रमंडळ, भाजी मार्केट आणि इतर तत्सम त्यांच्या मित्रमंडळांमार्फत या ठिकाणी पाणी त्यांना देण्याचा उपक्रम या ठिकाणी एस टीच्या आवारात या ठिकाणी सुरू आहे. त्यांच्या या कार्यक्रमास आपल्या सर्व प्रवाशांच्या वतीने, समस्त कणकवलीवासियांच्या तर्फे तसंच सिंधुदुर्गवासियांच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्या.
आमच्या माऊली मित्रमंडळाच्या वतीने आमचे सल्लागार श्री दादा कुळतरकर आणि संजयजी मालणकर, कोकणची काशी कुणकेश्वर देवस्थान आज जत्रोत्सव जत्रोत्सव म्हणण्यापेक्षा महायात्रोत्सव म्हणणं योग्य ठरेल. अशा या उत्सवाच्या वेळी आमच्या सर्वांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी आमचे कणकवलीच्या बसस्थानकासमोर ज्या ठिकाणी यात्रेकरू कुणकेश्वरला जातात त्या ठिकाणी आज आम्ही या भर उकाड्याच्या दिवसात हे अमृत अमृत आचं वाटप केलेलं आहे. आणि यातून एकच संदेश आहे, ह्या मंडळांचे जे आमचे संप सल्लागार आहेत, आधारस्तंभ आहेत अशोकजी करमेळकर, या सर्वांच्या संकल्पनेतून सगळं चालू आहे. आणि ह्याचा आदर्श आमच्या जिल्ह्यातील सर्व या जे काय ग्रुप आहेत त्यांनी घेऊन अशा प्रकारे जर आपण सर्वांनी काम केलं तर शासन दरबारी प्रत्येक वेळी शासन दरबार ठणठणवण्याची काय आवश्यकता नाही असं मला वाटतं. प्रत्येक एक सामाजिक कार्यकर्ता म्हणा किंवा सामान्य व्यापारी म्हणा किंवा आपले जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, मोठी प्रतिष्ठान आहेत, यांच्याही जरी संकल्प असे काही कार्यक्रम घडले तर लोकांची योग्य प्रकारे आपण काळजी घेऊ शकतो. हा एक आदर्श निर्माण होईल आणि यातूनच आपण आपला विकास करणार करू शकतो याची सर्वांना आपण खात्री पटवून द्यायची आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय.
माऊली मित्रमंडळातर्फे कुणकेश्वर यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांना पेडणेकर यांच्याकडून पाण्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल माऊली मित्र मंडळाचे एस टी महामंडळाकडून धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.